व्यापार आहे का मग डोक्यात? मेरे को पेट को 1000 मिलेंगे भैया, मेरा बनगी नहीं.
पाहू शकता, लाईव्ह सौदा आहे.
आहे का डोक्यात? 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 आहे का? आहे.
चालू आहे. कुठे?
छेदात भैया पट्टा है, छेदात पट्टा है, छेदात. आर पडला होता ना, आर पडला होता. अरे आपण डोक्यात असलं.
की ऊपर नाही, ऊपर नाही.
ए, 20 किलो दूध है भैया उसको, 20 किलो दूध है. हाँ.
मग पळण किंवा पुढे पळत मग. अरे तात्या पळण म्हणते भाऊ. 45 वर नको म्हणतो.
फक्त बोलता का पक्का? मेरे को बोनगी करने का है क्या? हाँ। 20 किलो दूध है भैया उसको तीन पट में. ये देख तू, चेक कर भैया पूरा. ए भैया, चेक कर. काय मतलब मेरा चेक कर.
तीन साड्या मित्रांनो काय.
हाँ? वो एक वो चेक करना तू.
पाहू शकता, तीन साडी गायचा व्यवहार चालू आहे.
भैया.
पाहू शकता. होय, कितीला मागते ती? कितीला?
50ला मागते. तीन सडी आहे.
हा, मोबाईल नंबर सांग.
नको मोबाईल नंबर.
ना.
आम्हाला.
चालतं, ठीक आहे, चालतं.
ए, इधर काहीच.
पाहू शकता मित्रांनो, तर दुसरे आपण कव्हर करू.
हा.
स्वागत आहे मित्रांनो आपलं खरेदी विक्री संघ या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बारामतीचा संपूर्ण गाय बाजार या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे घर बसल्या तुम्हाला सर्व प्रकारचे सर्व भागातील गाई म्हशींचे चालू बाजारभाव पाहता येतील. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकताय, या ठिकाणी हा व्यवहार झालाय दोन गायींचा 1,28,000 रुपयाला. ओ नमस्कार. 1,30,000ला झाला का? दाताला कशा आहेत गाया? आणि गिरायक कोण कुठला आहे? हैदराबादचं गिरायक आहे. बर, चालतंय. नाम क्या है आपका? श्रीशैलम. होडा बर काय इकडे. पाहू शकता गाई मित्रांनो, तर 1,28,000ला या गायींचा व्यवहार झालेला आहे.
पाहू शकता मित्रांनो, गाभण तपसून आहे. किती महिन्यात आहे होय? 3 महिन्याचा गाभण तपसून. दूध किती आहे? लिटर. बर, किंमत काय? 45. मोबाईल नंबर सांगा.
9307.
9307.
8164.
816456. हो, किती द्यायचं फायनल?
देऊ काय कमी जास्त करून बोला. 40च्या आसपास.
40च्या आसपास होईल. चालतं, ठीक. दाताला काय? जुळली. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, हे झाडाला वगैरे मोठी गाय आहे आणि ठेप्याला वगैरे पण तुम्ही पाहू शकता, साडात अंतर वगैरे. तर किती येत आहे आता मग ह्या गायचं? दुसरं. दाताला सहा दात. किती पिले दुधाला? 27. काय किंमत सांगता? 21. द्यायचं घ्यायचं काय? हा, मोबाईल नंबर 7620938795. गाव कोणतं? रोज सावत. चालतं, ठीक. पाहू शकता मित्रांनो, कालवड वगैरे, ठेप्याला वगैरे. बर, मागणी काय झाली का नाही ह्याची? कितीला? 90. चालतं, ठीक. बांधा. 4 महिन्याचं तपासून खाली पाहू शकता. किती दूध किती आहे चालू? 11 लिटर. आणि किंमत काय याची? 40,000. द्यायचं घ्यायचं काय?
काय होईल इकडे तिकडं.
मोबाईल 10 लिटर दूध.
11 लिटर.
Mobile number, mobile number.
9623.
9623.
410.
410.
710.
710. गाव कोणता? खांडस बारामती. चालतं, ठीक.
बेगर बाल्याची.
एकच आणलेली का आज? चालतं, ठीक. तर पाहू शकता, पार्टी गाय आहे. 40,000 रुपये किंमत सांगताय. द्यायचं घ्यायचं काय होईल? 35 लाख. दाताला कसे? चार दात आहे. बर, मोबाईल नंबर सांग.
84.
84.
46.
46.
29.
29.
50 28.
50 28. गाव कोणतं?
असो.
असो. चालतंय. व्यापार ना आपला? चालतं, ठीक आहे. तर मित्रांनो, गाय खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर सर्व गोष्टी तपासून मगच खरेदी करा, हे सर्वांना सूचना आहे. पाहू शकता मित्रांनो, त्या ठिकाणी व्यवहार चालू आहे. तर या गायींचा व्यवहार चालू आहे. ए, काय सांगतो बाया? 1 लाख रुपये. द्यायचे गायचे काय?
90ला.
आता चालू कितीला मागतात? 80ला. मोबाईल नंबर सांगा.
8600.
86008788.
7788.
7788 76. गाव कोणतं?
आसू.
आसू. व्यापार ना आपला?
पाहू शकता मित्रांनो ही गाय. तर या गायची आपण माहिती जाणून घेणार आहोत. थोडा तिकडं. पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे. तर ह्याची माहिती जाणून घेणार आहोत. दाताला कसे आहे गाय? आदत आहे का? काय किंमत सांगता? 21. द्यायचं घ्यायचं काय? 90ला मागतात का? मोबाईल नंबर सांगा.
9146.
9146.
76 66.
76 66.
76.
76. गाव कोणतं?
मोरगाव.
मोरगाव पैसे. चालतंय. व्यापार ना आपला?
हा, व्यापार बापू.
बरा आहे का आजचा बाजार?
हो, चांगलं.
बर, चालतंय. कितीला होईल तरी फायनल?
1 लाखाच्या आसपास होईल.
लाखाच्या आसपास बाजार चालतंय. पाहू शकता ठेप्याला वगैरे मित्रांनो कसं. तर बारामतीचा आजचा गाय बाजार आपण इथे थांबवणार आहोत. व्हिडिओ आवडले असेल तर शेतकऱ्यांना पण शेअर करा, जेणेकरून त्यांना पण गाय चालू मार्केट रेंज पाहता येईल. आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.